नमस्कार मंडळी, जय हरी विठ्ठल. वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आषाढी वारी विशेष विठुरायाचा सुंदर असा अभंग आपण ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका आणि व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा व माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. संसाराचा ध्यास मनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास मनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू करू जोडीन, आषाढीची वारी करू करू जोडीन, आषाढीची वारी करू करू जोडीन. संसाराचा ध्यास मनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास मनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघे मिळून, आषाढीची वारी करू करू जोडीन, आषाढीची वारी करू करू जोडीन. पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव. पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव. रूप पाहुनिया मन येई भरून, रूप पाहुनिया मन येई भरून, आषाढीची वारी करू करू जोडीन, आषाढीची वारी करू करू जोडीन, आषाढीची वारी करू करू जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू करू जोडीन, आषाढीची वारी करू करू जोडीन. निवृत्ती सोपान ज्ञानदेव मुक्ताई, चालविली भिंत त्या चांग देवा पायी. निवृत्ती सोपान ज्ञानदेव मुक्ताई, चालविली भिंत त्या सोप चालविली भिंत त्या चांग देवा पायी. चांगदेवाचा अभिमान गेला पळून, चांगदेवाचा अभिमान गेला पळून, आषाढीची वारी करू करू जोडीनं, आषाढीची वारी करू करू जोडीनं. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून. आषाढीची वारी करू करू जोडीनं, आषाढीची वारी करू करू जोडीनं. अबीर बुक्का घेऊनी वाहू चरणाशी, व्यथा आपल्या जीवनाची सांगूया देवाशी. अबीर बुक्का घेऊनी वाहू चरणाशी, व्यथा आपल्या जीवनाची सांगूया देवाशी. धन्य होईल जाऊ शरण, धन्य होईल जीवन जाऊ शरण. आषाढीची वारी करू दोघे जोडीनं, आषाढीची वारी करू करू जोडीनं. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून. आषाढीची वारी करू करू जोडीनं, आषाढीची वारी करू करू जोडीनं. आषाढी एकादशीचा सोहळा आला, साधू संताची गर्दी झाली पंढरीला. आषाढी एकादशीचा सोहळा आला, साधू संताची गर्दी झाली पंढरीला. द्वारकामाई सांगते हात जोडून, द्वारकामाई सांगते हात जोडून. आषाढीची वारी करू करू जोडीनं, आषाढीची वारी करू करू जोडीनं. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून. आषाढीची वारी करू करू जोडीनं, आषाढीची वारी करू करू जोडीनं, आषाढीची वारी करू करू जोडीनं. धन्यवाद.